मंडळी, बीडच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलनातील अल्पवयीन विद्यार्थिनींच्या लैंगिक छळाचं प्रकरण राज्यभरात गाजलंय. आमदार संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्तीय असणारा क्लासचा संचालक आरोपी प्राध्यापक विजय पवार व प्राध्यापक प्रशांत खाटोकर यांना कठोर शिक्षा व्हावी या मागणीने सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं. पण गुरुवारी सतरा जुलैला या प्रकरणात पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण करणारी धक्कादायक बातमी समोर आली. बीड न्यायालयाकडून दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आला. या जामीन अर्जावर सुनावणी दरम्यान आरोपींच्या वतीने ज्येष्ठ वकील बाळासाहेब कोल्हे यांनी जोरदार युक्तिवाद करत आरोपींना जामीन मिळावा अशी मागणी केली होती. ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे हे बहुचर्चित संतोष देशमुख प्रकरणात विशेष सहाय्यक सरकारी वकील म्हणून काम पाहत आहेत. लैंगिक छळ प्रकरणात त्यांनी आरोपींचं वकीलपत्र घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दुसरीकडे या प्रकरणात घोषणा झाल्यानंतर जवळपास पंधरा दिवसांनी एस I टीची चौकशी सुरू झाली आहे. एस I T मधील त्या महिला अधिकारी कोण आहेत, तपास कुठपर्यंत आलाय, एकूणच या प्रकरणातील काही महत्त्वाच्या नवीन अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. मंडळी, बीडच्या नामांकित उमाकिरण कोचिंग क्लासमध्ये प्रशांत खाटोकर आणि विजय पवार या दोन प्राध्यापकांनी एका अल्पवयीन मुलीचा जवळपास वर्षभर लैंगिक छळ केला. हे प्राध्यापक त्या मुलीला त्यांच्या केबिनमध्ये बोलावून बॅड टच करायचे, कपडे काढायला लावून व्हिडिओज करायचे. या संदर्भात मुलीच्या तक्रारीवरून सव्वीस जूनच्या रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपींवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. तीन दिवस फरार राहिल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली, पण त्यानंतर झालेल्या पोलीस तपासावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. त्यामुळे पीक पथकाकडून हा तपास शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्याकडे देण्यात आलाय. त्यांनी विशेष पथकाची निर्मिती करून तपास चालू केला. आरोपींच्या पोलीस कोठडीत काही धक्कादायक बाबी समोर आल्या. विद्यार्थिनींशी संबंधित चॅट्स आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स आरोपींनी डिलीट केल्याचं आढळून आलं. आरोपींचे मोबाईल, लॅपटॉप जप्त करण्यात आले. क्लासेसच्या केबिनमधील बंद असलेले सीसीटीव्ही, त्यांचे डीव्हीआर जप्त केले. ही सर्व साधने जुना डाटा रिकव्हर करण्यासाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. त्यातून आरोपी विरोधात महत्त्वाचे पुरावे मिळवले जाणार होते, मात्र त्याबद्दल अजून काही अधिकृत माहिती समोर आली नाहीये. पोलिसांनी आतापर्यंत छत्तीस जणांचा जबाब नोंदवला असून त्यात पीडितेच्या मैत्रिणी, तिचे कुटुंबीय आणि क्लासेसमधील इतर काही विद्यार्थिनींचा समावेश आहे. याच दरम्यान आरोपी विजय पवारवर आणखी एक पॉक्सोचा आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद झाला. आरोपींनी दोन वर्षांपूर्वी त्यांच्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये एका अल्पवयीन मुलीला बॅड टच करून जातीवाचक शिवीगाळ केली होती. या संदर्भात पीडित मुलीचे वडील, जे माजी सैनिक आहेत, त्यांनी खळबळजनक आरोप केले होते. मात्र तरीही अकरा जुलैला या प्रकरणात तपासासाठी काहीही राहिलं नसल्याचं कारण देत पोलिसांनी थेट एम सी आर मागितला होता आणि त्यानुसार विजय पवार यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली होती.
पहिल्या गुन्ह्यात देखील दोन्ही आरोपींना यापूर्वीच न्यायालयीन कोठडी मिळाली होती, त्यामुळे त्यांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाला होता. आरोपींनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर सतरा जुलैला बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी जोरदार युक्तिवाद केला. त्यांना गणेश कोल्हे, धनराज जाधव, योगेश सुरवसे अशा इतर वकिलांनी देखील सहकार्य केलं. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीश श्रीमती शिंदे यांनी खाटोकर व पवार यांना जामीन मंजूर केला. त्यानंतर प्रशांत खाटोकरची शुक्रवारी सुटका झाली. मात्र विजय पवारवर असणाऱ्या दुसऱ्या गुन्ह्यामुळे त्याचा तुरुंगातील मुक्काम वाढलं. या गुन्ह्यातील सुनावणी देखील शुक्रवारी अपेक्षित होती, मात्र काही कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आली असून आता सोमवारी यावर सुनावणी होणार असल्याचं कळतंय. यात विजय पवारला जामीन मिळतो की न्यायालय तो अर्ज फेटाळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान उमाकिरण क्लासेसमधील विद्यार्थिनींच्या लैंगिक छळ प्रकरणात पोलिसांच्या तपासावर सुरुवातीपासूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. त्यामुळे माजी मंत्री आणि धनंजय मुंडे यांनी एकोणतीस जूनला या प्रकरणात एस I T चौकशीची मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती. मुख्यमंत्र्यांनी मुंडेंच्या मागणीला तात्काळ होकार दर्शवला, पण नंतर मात्र धनंजय मुंडेंनी आवाज उठवला नाही आणि ते माध्यमांसमोरही आले नाही. त्याचा परिणाम एस I T चौकशी स्थापन होऊन तपासाला सुरुवात झाली ती पंधरा दिवसांनी. आता मागील चार दिवसांपासून एस I टीचं पथक बीड जिल्ह्यात तळ ठोकून आहे. महिला I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली दहा जणांचं पथक बुधवारी सोळा जुलैला बीडमध्ये दाखल झालं होतं. या पथकात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यात पैठणचे डीवायएसपी सिद्धेश्वर भोरे यांचाही समावेश आहे. मात्र बीड जिल्ह्यातील कोणताही अधिकारी या पथकात समाविष्ट नाही. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात बुधवारी दिवसभर चौकशी केल्यानंतर एस I T पथकाकडून उमाकिरण शैक्षणिक संकुलाची देखील पाहणी करण्यात आली. काही जणांचा जबाबही नोंदवण्यात आल्याचं कळतंय. एस I T कडून तपासाबाबत मात्र गोपनीयता ठेवली जाते, तरी त्यांच्या तपासातून पुढे कोणते निष्कर्ष समोर येतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आरोपींच्या जामीन न होऊ देता पोलिसांनी त्यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यासाठी कोर्टात योग्य भूमिका मांडायला हवी होती, असंही आता बोललं जात आहे. कारण विजय पवारांच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलाबाबत अनेक धक्कादायक दावे समोर येत आहेत. याशिवाय फॉरेन्सिकमधून डिजिटल पुराव्यांबद्दल काय माहिती समोर येते हे पाहणं देखील बाकी होतं. शिवाय पॉक्सो सारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपींना लैंगिक अत्याचारासाठी सात वर्षापर्यंतचा कारावास होतो, तर गंभीर लैंगिक अत्याचारासाठी जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची तरतूद आहे आणि लैंगिक छळासाठी तीन वर्षापर्यंतचा कारावास आहे. एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करता आरोपींना एवढ्या लवकर जामीन मिळायला नको होता. त्यासाठी पोलिसांनी त्या संदर्भात कोर्टात त्यांची योग्य भूमिका मांडायला हवी होती, पण तसं झालं नाही. आता दुसऱ्या गुन्ह्यातही विजय पवारला जामीन मिळेल अशा चर्चा आता ऐकायला मिळत आहेत. त्यामुळे पीडित कुटुंबामध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.